नमस्कार, मी माधुरी कोमकर, I one न्यूजमध्ये आपलं स्वागत. जुन्नर तालुक्यासाठी सोन्याचा दिवस उगवला असून अनेक वर्ष चाललेल्या प्रयत्नांना अखेर यश आलेले आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्यात आला असून आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार मानण्यासाठी आमदार शरददादा सोनवणे यांच्या समर्थकांनी जुन्नर बस स्थानक येथे फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी युवा कार्यकर्ते निलेश चव्हाण यांनी शरददादा सोनवणे यांच्यामुळे खऱ्या अर्थी जुन्नर तालुक्याचा विकास होत असून आता अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या सर्वांमुळे तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीने आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार व्यक्त केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे क्रिएटिव्ह हेड आकाश नितीन चंद्रा यांनी.
खऱ्या अर्थानं आजचा दिवस जुन्नरसाठी सोन्याचा दिवस म्हणता येईल, कारण इतक्या वर्ष ज्या गोष्टीची प्रतीक्षा जुन्नर तालुका करत होता ती गोष्ट आज घडली आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून आज घोषित झाला आहे, त्याचा आज जी आर निघाला आहे आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुका आज खुश झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आमदार शरददादा सोनवणे यांचे समर्थक काही मंडळी इथं आपल्यासोबत आहेत. आज इथे फटाके फोडून त्यांनी त्यांचा उत्साह इथे दाखवलेला आहे, आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांच्या नक्की काय प्रतिक्रिया आहेत. आज इतक्या वर्षाच्या प्रयत्नानंतर जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका घोषित होतोय, काय म्हणणं आहे आपलं, आपल्या काय प्रतिक्रिया?
खरं तर आज सकाळी उठल्यानंतर व्हॉट्सअपवर आमदार साहेबांचा मेसेज आला, जुन्नर तालुका पर्यटन घोषित झाला. आणि आमदार साहेब ज्यावेळी निवडून आले तेव्हापासून तो एक जो आनंद होता, त्याच्यानंतरचा जर दुसरा आज कुठला आनंद झाला असेल तर जुन्नर तालुका पर्यटन घोषित झाल्याचा. अनेक जणांना मेसेज केले, अनेक जण विरोधक म्हणाले का रे जी आर कुठे आहे, जी आर तर आल्याशिवाय आम्ही मान्य करू शकत नाही. पण काही क्षणातच पुन्हा आमदार साहेबांनी जी आरची कॉपी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पाठवली, ती पुन्हा आम्ही तालुक्यात सर्वांपर्यंत पाठवली. आणि खऱ्या अर्थानं आज इतका आनंदाचा क्षण आहे. आणि बारा वर्ष आम्ही आमदार साहेबांबरोबर काम करत असताना अनेक जणांना असं वाटलं का आमदार साहेबांनी तुमच्यासाठी काय केलं, पण आज असं वाटलं का आमदार साहेबांनी समाजासाठी काहीतरी केलं आणि आमदार साहेब निवडून आले, आमदार साहेब आमदार झाले, त्याचं खऱ्या अर्थानं आज जुन्नर तालुक्यासाठी सार्थक झालं. सोनं नावाचे आमदार आज जुन्नर तालुक्याला मिळाले आणि जुन्नर तालुक्याचं सोनं झालं, असं मी आज या निमित्तानं आज या ठिकाणी म्हणेल.
नक्कीच जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका घोषित झालाय. युवकांना कशा प्रकारे ज्या काही संधी आहेत त्या उपलब्ध होणार आहेत. युवकांच्या तर्फे काय भावना असणार आहेत?
पर्यटन तालुका घोषित झाला म्हणजे निश्चितच आता जुन्नर तालुक्यातले रस्ते रस्ते आता सुधारत आहेत. अजूनही इथून पुढच्या काळामध्ये सगळे रस्ते जुन्नर तालुक्यात होणार आहेत आणि हे रस्ते झाल्यानंतर पर्यटनाचा निश्चितच ओघ या जुन्नर तालुक्याकडे वाढणार आहेत. जुन्नर तालुक्यातले हॉटेल्स चालणार आहेत, लॉजिंग चालणार आहेत. या माध्यमातून तरुणांना रोजगार वाढेल आणि निश्चितच तरुणांना याच्या माध्यमातून एक वेगळी दिशा पर्यटनाच्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहणार नाही. या पर्यटन तालुका घोषित झाल्यानंतर जर सर्वप्रथम कुणी म्हणजे मीडियाच्या माध्यमातून जर ही बातमी कुणी जनतेपर्यंत पोहोचवली असेल तर ती माझ्या I one न्यूजने प पोहोचवलेली आहे, म्हणून मी याबद्दल ज I one न्यूजचे मनापासून आभार मानतो.
आदरणीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके आमदार माननीय शरददादा स सोनवणे यांचं सर्व तालुक्याच्या वतीनं, सर्व युवा परिवाराच्या वतीनं, आमचे निलेश भाऊ असतील, सर्व परिवाराच्या वतीनं मी दादांचं पहिल्यांदा सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं दादांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय अथक प्र परिश्रम घेऊन त्यांनी हा तालुका पर्यटन तालुका केलेला आहे. दादांचं खरं तर मनापासून अभिनंदन आणि तालुक्यात एक रोजगाराची संधी उपलब्ध होईल. अनेक तालुका अतिशय जगाच्या नकाशावर गेलेला आहे. हा खरं तर जो उपक्रम दादांनी पर्यटनाच्या माध्यमातून केलेला आहे तर तालुक्याला एक वेगळी झळाळी आणि वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्राप्त तर आपल्या आराध्य दैवत राजा छत्रपतींच्या रूपाने तर आहेच, परंतु अनेक यात एक आनंदाची बातमी म्हणजे पर्यटन तालुका घोषित केला. दादांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सर्व आम जनतेच्या वतीनं दादांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
किल्ले शिवनेरी तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी जी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात अथक प्रयत्न करून जुन्नर तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल आम्ही त तरुणांकडून शरददादा सोनवणे यांचे आभार मानतो आणि इथूनही पुढे सातत्यानं त्यांनी असं काम करत राहावं ही आमच्या मनामध्ये आहे.
नक्कीच जुन्नर तालुक्याचा कुठेतरी विकास होतोय. आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार मानताना ही मंडळी आपल्याला इथं दिसत आहेत. जुन्नर तालुका हा निसर्ग संपदेनं विविधतेने नटलेला तालुका आहे. इथे पाच धरणं आहेत, सहा किल्ले आहेत, अष्टविनायकांपैकी दोन गणपती आहेत. नाणेघाट, माळशेज घाट, दाराघाट यांच्यासारखं घाटांचं सौंदर्य या जुन्नर तालुक्याला लाभलेलं आहे आणि असा हा सर्व गुण संपन्न असलेला जुन्नर तालुका आज पर्यटन तालुका म्हणून घोषित होत आहे. जुन्नर तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रामधला सर्वात पहिला असा पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी विविध फंड या तालुक्यावर पडणार आहेत. इथले जे युवा असतील, युवक असतील, जे सामान्य नागरिक असतील त्यांना रोजगाराच्या संधी इथं उपलब्ध होणार आहेत आणि या सर्व गोष्टींचा श्रेय ही मंडळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना द्यायला विसरत नाहीयेत. तो अधिक माहितीसाठी पाहत राहा I one news. बातमी अचूक, विश्लेषण बिनचूक. कॅमेरामन प्रतीक परदेशीसह आकाश नितीन चंद्रा, जुन्नर.